नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एखाद्या वेड्या माणसाला तू वेडा आहेस असं जर आपण म्हटलं तर त्याला राग येतो. एखाद्या वेश्येला तू वेश्या आहेस म्हणालो आपण तरीही तिला राग येतो. एखाद्या चोराच्या मुलाला तुझा बाप चोर आहे म्हटलं तो अडकानं उठून तुम्हाला थोबाडात ठेवून देईल. पण पत्रकार अनिल थत्ते हे आपणहून मी स्वतः कसा ठार वेडा आहे हे ज्याला त्याला सांगतात. मी वेडा आहे हे त्यांनी एकेकाळी त्यांच्या कारच्या पाठीमागे लिहिलेलं होतं. त्यांची चित्रविचित्र एखाद्या वेड्या पद्धतीची राहणी, त्यांचं एकंदर त्या पत्रकारितेतलं वेगळ्या पद्धतीचं वागणं, बोलणं, लिहिणं आणि हे असं स्वतःला ठार वेडा आहे असं म्हणवून घेणं, त्याचा फार मोठा मानसिक धक्का त्यांच्या कुटुंबाला बसला आहे. अर्थात व्यक्तिगत कुटुंबावर मी बोलणार नाही, पण आपल्या अप्रतिम बुद्धीची या माणसानं कसा कचरा करून घेतला त्यावर मी अनेकदा तुम्हाला सांगितलं आहे, बोललो आहे. अगदी अलीकडे अनिल थत्ते यांनी त्या चंद्रकांत पाटलांना येडा आणि उद्धव ठाकरेंना खुळा या पद्धतीचा मथळा देऊन एक व्हिडिओ नेहमीप्रमाणे टाकला आहे. अर्थात त्या व्हिडिओमध्ये त्यांनी केलेल्या चुका त्यावर मी नेमकं इथे बोलणार आहे, पण त्या व्हिडिओचा समाचार मला एका वेगळ्या पद्धतीनं घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला ठाऊक आहे की मी ब्राह्मण आहे आणि ब्राह्मणांवर कोणी विनाकारण घसरलं, त्यांच्यावर टीका केली तर मला राग येतो. त्याचप्रमाणे हिंदुत्वावर जरी कोणी घसरलं, टीका केली, अमुक एखाद्या हिंदू बाहेरच्या माणसानं हिंदूंवर उगाचच अमापसमाप टीका केली तर मी त्याला सोडत नाही.
किंबहुना तुम्हाला मी मागे सांगितलं होतं की मी केवळ ब्राह्मण आहे म्हणूनच नाही, पण मी एक कट्टर हिंदुत्ववादी आहे. त्यामुळे हिंदूंमध्ये असलेल्या जाती, उपजाती, कुठल्याही जातींवर जर कोणीही टीका केली तर ती देखील मी खपवून घेत नाही. आणि अनिल थत्तेनं नेमकं त्या व्हिडिओमध्ये फार मोठी चूक करून ठेवली आहे. नरेंद्र मोदी असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्या बीडमधले दादा क्षीरसागर कुटुंबीय असेल, तिकडे वर्धेमधले ते रामदास तडस असतील, या पद्धतीचे कितीतरी कर्तबगार तेली समाजात आपल्या या देशात आहेत. किंबहुना तेली समाजाच्या नरेंद्र मोदींना जगभरात तोड नाही आणि त्याच तेली समाजावर अनिल थत्ते घसरले आहेत. आगीत तेल ओतणारे तेली किंवा तेली तेल ओततात, आगी लावतात, या पद्धतीचं चुकीचं, बेताल, घाणेरडं असं वक्तव्य त्यांनी या तेली समाजावर केलं आहे. अर्थातच अनिल थत्तेंचा तो व्हिडिओ समस्त तेली समाजानं अवश्य बघावा आणि ज्या तेली समाजावर अनिल थत्ते घसरले आहेत, उखडले आहेत, विनाकारण त्यांची बदनामी केली आहे, आगीत तेल ओतणारे तेली म्हणून उल्लेख केला आहे, त्या अनिल थत्तेंना जाहीर माफी मागण्यास भाग पडावा. याच व्हिडिओमधून तेली समाजाचे स्वयंप्रकाशित नेते, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना तुम्ही थेट चक्क ताटाखालचं मांजर म्हटलं आहे. बावनकुळे नेमके कोणाच्या ताटाखालचं मांजर आहेत हेही तुम्हाला सांगावं लागणार आहे. बावनकुळेंसहित केलेल्या समस्त तेली समाजाचा एका ब्राह्मण पत्रकारानं केलेला जाहीर अपमान, नक्कीच तेली समाज या दिवसात अस्वस्थ आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की चंद्रशेखर बावनकुळे संघ स्वयंसेवक आहेत, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे कट्टर कार्यकर्ते आहेत. संघ आणि भाजपच्या शिस्तीत काम करत असताना नेतृत्व म्हणून मोदी, गडकरी, फडणवीस यांना ते मान देत असतील, त्यांचा शब्द महत्त्वाचा म्हणून मान्य करत असतील किंवा त्यांच्या नेत्यांच्या कुठल्याही सूचनांचा आदर करत असतील, याचा अर्थ बावनकुळे हे पक्षाचे शिस्तप्रिय असे कार्यकर्ते आहेत, त्यातून ते ताटाखालचे मांजर आहेत हे म्हणणं मिस्टर थत्ते अतिशय चुकीचं आहे. तुम्ही बावनकुळे यांना ताटाखालचं मांजर संबोधून त्यांचा तुम्ही जाहीर अपमान केलेला आहे. मी सर्व प्रकारच्या मीडियाला जे अनेकदा सांगितलं आहे ते पुन्हा एकदा सांगतो. पुन्हा एक वार तुम्ही लक्षात ठेवा की केवळ अमुक एखादा नेता, अधिकारी किंवा कुठलंही बडं व्यक्तिमत्व त्यांच्याकडे आर्थिक अपेक्षा न ठेवता केवळ मीडियाच्या म्हणजे पत्रकारितेच्या भूमिकेतून तुम्ही बघायला पाहिजे. पण अनेक पत्रकारांच्या बाबतीत, मीडियाच्या बाबतीत हे मी बघितलं आहे की अमुक एखाद्यानं समोरच्या मीडियावाल्या व्यक्तीचं काम केलं नाही, पैसे दिले नाहीत की हीच ती मीडिया त्याच्यावर तुटून पडते, खोटं नाटं लिहून बोलून मोकळी होते आणि समोरचं उत्तुंग व्यक्तिमत्व, नेतृत्व क्षणार्धात कसं उद्ध्वस्त होईल त्याकडे त्यांचा कल असतो. किंबहुना अनिल थत्ते तर त्यासाठी विशेष बदनाम आहेत. म्हणजे त्यांच्या या व्हिडिओतून ज्याची सुरुवातच त्यांनी त्या चंद्रकांत दादा यांना येडा, खुळा असे शब्द वापरून केलेले आहे. एकदा नव्हे तर अगदी सुरुवातीपासून, मथळ्यापासून तर शेवटपर्यंत अतिशय खडूस पद्धतीनं, अपमानित पद्धतीनं चंद्रकांत दादांचा तद्दन वेडा, ठार वेडा, खुळा या पद्धतीनं अनिल थत्ते यांनी अपमान केला आहे. अनिल थत्तेंना हे शोभत नाही. त्या चंद्रकांत पाटलांना त्यांच्या अगदी तरुण वयापासून मी जवळून बघतो, जवळून ओळखतो.
भारतीय जनता पक्षाची, त्यांच्या विद्यार्थी संघटनेची, कामगारांची, भारतीय जनता पक्षामध्ये विविध क्षेत्रात उत्तम बांधणी आणि संघटन घडवून आणणारा नेता म्हणजे चंद्रकांत पाटील. अतिशय चाणाक्ष, तुमच्याशी क्षणार्धात ओळख करून अतिशय साध्या पद्धतीनं संवाद साधणारा, तो तुमच्यातलाच एक होऊन तुमच्याशी बोलतो, याचा अर्थ तो येडा की खुळा असं होत नाही. हेच ते चंद्रकांत पाटील जर ते तद्दन वेडे असते, ते अनिल थत्ते म्हणतात त्याप्रमाणे खुळे असते, तर पुणे शहर बुद्धिवाद्यांचं शहर ओळखलं जातं. त्या पुण्याशी, ज्या पुण्याशी चंद्रकांत पाटलांचा दूरदूरपर्यंत फारसा संबंध नव्हता, त्या पुण्यातून चंद्रकांत पाटील लागोपाठ 2 वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. विशेषतः ज्या मतदारसंघात ब्राह्मण मतदारांचा मोठा भरणा आहे तिथून ते निवडून आले आहेत. पुण्यातल्या बुद्धिमान ब्राह्मणांनी, पुण्यातल्या बुद्धिमान मतदारांनी, चाणाक्ष, चलाख, अतिशय जागृत अशा मतदारांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारलं आहे. आणि त्याच चंद्रकांत पाटलांचा अनिल थत्ते यांनी विनाकारण या व्हिडिओमधून अनेकदा अपमान केला आहे. कारण नेमकं तेच की मी तुम्हाला ते सांगितलंही होतं मागे एकदा, जर तुम्हाला आठवत असेल, की चंद्रकांत दादांना हेच अनिल थत्ते त्या भारतीय जनता पक्षाशी संबंधित एका पत्रकाराला घेऊन गेले होते आणि तुमचं राजकीय नेतृत्व मी माझ्या व्हिडिओमधून वाढवतो, घडवतो आणि त्याचवेळी मी फडणवीसांना संपवतो, मला अमुक एक रक्कम द्या, असा आग्रह त्यांनी चंद्रकांत दादांकडे धरला होता. चंद्रकांत दादांना राहवलं नाही, ते अस्वस्थ झाले आणि त्यांनी त्या भारतीय जनता पक्षात मीडियाशी काम करणाऱ्या त्या व्यक्तीला आणि अनिल थत्तेंना अक्षरशः आपल्या बंगल्याबाहेर घालवून दिलं होतं. आणि तिथपासून त्या चंद्रकांत दादांविषयी अनिल थत्ते यांना मोठा राग आहे. याच व्हिडिओमध्ये अनिल थत्ते म्हणतात की दानवे यांनी, माजी प्रदेशाध्यक्ष दानवे यांनी चंद्रकांत पाटलांचा याच अनिल थत्तेंकडे येडा की खुळा किंवा चंद्रकांत पाटील येडा आहे, येड्यांचा बाजार आहे या पद्धतीनं उल्लेख केला. साफ चुकीचं. दानवेंना हे विचारण्यात आलं, त्यांनी इन्कार केला. आपल्या आवडत्या मुलीची शपथ घेतली की मी हे या पद्धतीचं कधीही वक्तव्य केलं नाही आणि अनिल थत्तेंकडे तर या पद्धतीचं बोलणं कदापिही शक्य नाही. अनिल थत्ते यांनी कधी फडणवीसांशी तर कधी दानवेंशी, चंद्रकांतदादांशी ही अशी लावालावी करणं चुकीचं आहे, त्यांना ते शोभणारं नाही. या पद्धतीची पत्रकारिता त्यांनी आता अगदी अखेरच्या दिवसांमध्ये, अखेरचे दिवस मोजत असताना करू नये. पार्ल्याचे आमदार पराग अळवणी साऱ्यांचे मित्र आहेत. 29 जानेवारीला त्यांच्या मुलीच्या विवाहाप्रित्यर्थ सांताक्रूझच्या त्या सहारा स्टार हॉटेलमध्ये स्वागत समारंभ होता. मी, आमचे चिरंजीव विक्रांत आणि विद्युत मंडळाचे संचालक विश्वास पाठक आम्ही तिघेही अगदी ठरवून तिथे गेलो. हॉटेलमध्ये गेल्यानंतर जेव्हा त्या स्वागत समारंभाच्या हॉलमध्ये जात होतो तेव्हा आधी मिलिंद नार्वेकर भेटले. ते उद्धवजींची वाट पाहत होते, त्यांच्याशी 5 मिनटं बोलणं झालं. त्यानंतर आम्ही आत गेलो, थेट स्टेजवर गेलो आणि पराग अळवणी, त्यांचं कुटुंबीय, त्यांच्या मुली, ते सारेच आमच्या कुटुंबाच्या ओळखीचे. 2 मिनटं शुभेच्छा दिल्या, गप्पा झाल्या आणि तेवढ्यात आम्ही स्टेजवरच असताना उद्धव ठाकरे आले. उद्धव ठाकरे आले, त्यांनी देखील शुभेच्छा दिल्या. आम्ही आधी उतरलो आणि आमच्या पाठोपाठ उद्धव ठाकरे उतरले. उद्धव ठाकरे परत जात असताना त्या हॉलमध्ये चंद्रकांत दादांची एंट्री झाली. चंद्रकांत दादा आले. चंद्रकांत पाटील यांना जे जवळून ओळखतात त्यांना माहिती आहे की चंद्रकांत पाटील किंवा रावसाहेब दानवे या पद्धतीचे काही नेते बोलायला अतिशय मिश्किल आहेत, दिलखुलास बोलतात, मस्त गप्पा मारतात, चिमटे काढत छान छान गप्पा मारतात, राजकारणावर अगदी बिनधास्त बोलतात.
उद्धव ठाकरे समोर आल्यानंतर दोघांची 1-2 मिनटं गळाभेट झाली आणि चंद्रकांत दादा अगदी गमतीनं म्हणाले की आता आपली युती केव्हा? सहजच माणूस म्हणतो. त्यांचं हे बोलणं झालं, आम्ही बाजूला उभे होतो, कुठलीही चर्चा नाही, त्या पलीकडे बोललं नाही. चंद्रकांत दादा स्टेजकडे वळले, उद्धव ठाकरे बाहेर पडले. परंतु बेअक्कल मीडियानं त्या दोघांच्या या क्षणभर भेटीचा विपर्यास केला. त्या पलीकडे त्या अनिल थत्ते यांनी याच व्हिडिओमधून त्या दोघांवर अतिशय घाणेरड्या खालच्या शब्दात टीका केली. केवळ चंद्रकांत दादा किंवा उद्धव ठाकरे कदाचित आर्थिकदृष्ट्या या थत्तेला उभे करत नसावेत, जवळ घेत नसावेत, त्यातून थत्तेंना राग आला की मग त्यांची पत्रकारिता या दिशेने सुरू होते. त्यातलाच हा एक प्रकार. मीडियाने कुठल्याही ऐकीव माहितीवर उगाचच भाष्य करायचं नसतं, लिखाण करायचं नसतं. अनिल थत्तेंचा हा व्हिडिओ, हा विषय येथेच संपत नाही, त्यावर मी पुन्हा नक्की बोलणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.